जय जिजाऊ जय शिवराय मित्रांनो, हे जे ट्रॅक्टर तुम्हाला दिसतंय ना, हे ट्रॅक्टर आहे काळे धानोरा, धानोरा काळे. आणि ऊस जे आहे ते ऊस अंगलगावचा आहे. ही घटना जी झाली ही सुनेगावच्या नदीच्या पुलावर झालेली आहे. ते दोन्ही ट्राल्या आणि हेड पाण्यामध्ये गेलेलं आहे. ड्रायव्हरला काही झालेलं नाही, फक्त त्याचे दोन हात मोडलेत, बाकी जीवाला काही धोका झालेला नाही. खास ते ड्रायव्हर वाचला म्हणजे ते खाली एक माशा पकडणारा माणूस होता, त्यानं त्याला बाहेर काढलं लगेच. हे बघू शकता तुम्ही, हे ट्राली, दोन ट्राल्या एका जागी. हे खाली पाण्यामध्ये हेड पण आहे. हे ऊस, ह्या दोन ट्राल्या आणि त्या दोन ट्राल्याच्या मध्ये हेड आहे, खाली पाण्यामध्ये गेलाय पूर्ण हेड. हे जो दिसते नदीचा पूल आहे, पूर्ण ऊस कामातून गेला, पाण्यामध्ये गेला, भरून पण नेता येत नाही आता. हे बघू शकता ऊस, हे अलीकडे एक ट्राली आहे आणि त्याच्या पलीकडे एक ट्राली आहे, ती तर पूर्ण पाण्यामध्येच गेली. ही ट्राली दोन, ह्याच्या मध्यभागी हेड आहे बघा, हेड दिसत नाही, दाखवतो तुम्हाला. हे खाली पाण्यामध्ये हेड गेले, ट्रालीच आवरली नाही, तर ड्रायव्हरला मोप त्यानं कंट्रोल केलं पण कंट्रोल झाली नाही. तर आता पोलीस येतात, पंचनामा होईन. हा जो राड दिसतो ना, हा राड तुटला, दोन्हीला दोन्ही ट्राल्या पाण्यात गेल्यात, हेड सगट. हे बघू शकता तुम्ही बघा, हे खाली पाण्यामध्ये हेड आहे.